आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज.
संत चोखामेळांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, संत चोखामेळा हा ज्ञानेश्वर, संत जनाबाई, नामदेव यांचा सहवासी संत. पण झालं असं की संत चोखामेळा हा मागास जातीचा असल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं जो समाज होता चोखामेळाचा तो समाज त्यांच्यापासून दूर केला आणि दुसरा समाज जो होता तो तो मागासवर्गीय असल्यामुळे तेवढा जवळ येत नाही. म्हणून संत चोखामेळा हा 13व्या शतकातला महान संत की जो ज्ञानेश्वराबरोबर बसला, नामदेवाबरोबर बसला, जनाबाईबरोबर बसला, त्या संताची जन्मभूमीची आजही उपेक्षा व्हावी यासारखी वाईट गोष्ट नाही. आणि लोकोत्सव जो प्रश्न आहे की लोकोत्सव का होत नाही, लोकोत्सव न होण्याचं कारणही हेच आहे की लोकांचा जोपर्यंत सहभाग होत नाही तोपर्यंत लोकोत्सव होत नसतो. त्यामुळे लोकांच्या सहभागासाठी शासनाला वेगळ्या पद्धतीने काहीतरी राबवावं लागेल, जेणेकरून हा लोकोत्सव होईल, लोकांना हा आपला लोकोत्सव वाटेल. कारण शासन आज त्यांचा जो निधी आहे तो त्यांच्या पद्धतीनं इथं त्याचा उपयोग करत असतो. तो निधी जर आमच्या सामान्य जनतेच्या ग्रामपंचायतच्या हातामध्ये आला, सामान्य जनतेला तो आमचा निधी वाटला आणि त्या निधीमध्ये सगळ्यांची वर्गणी आहे असं वाटलं तर नक्कीच तो लोकोत्सव होईल.